करमाळा तालुक्यातील पश्चिम भागातील रखडलेल्या विविध विकास कामांच्या प्रश्नांना मार्गी लावण्यात करमाळा आमदार नारायण पाटील यशस्वी ठरलेत. त्या विविध विकास कामांचं उद्घाटन आमदार नारायण पाटील व इतर मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आलंय.
करमाळा तालुक्यातून विधानसभेची निवडणूक लढवताना अनेक वर्ष रखडलेल्या कोर्टी ते टाकळी रस्त्याचं काम करण्याचा शब्द दिला होता. तो शब्द पूर्ण करण्यासाठी केंद्रीय मार्ग विकास निधीतून 30 कोटी 84 लाख रुपये मंजूर करून आणि हे अनेक वर्षाचं रखडलेलं काम मार्गी लावलंय. जर तालुक्याचा विकास केला नाही तर पुन्हा जनतेसमोर मतं मागायला येणार नाही, असं प्रतिपादन आमदार नारायण पाटील यांनी येथील रस्त्याच्या कामाच्या उद्घाटना कार्यक्रमाप्रसंगी बोलताना व्यक्त केलंय. या प्रसंगी कोर्टी ते राशीन हद्द, कोर्टी ते कुस्करवाडी, कोर्टी ते सावडी, हुलगेवाडी पाझर तलाव दुरुस्ती आदी कामांचं उद्घाटन आमदार नारायण पाटील यांच्या हस्ते करण्यात आलंय. यावेळी आमदार नारायण पाटील, अविनाश मोटे, भर्तरीनाथ अभंग, राजूअण्णा पाटील, शिवाजी बंडगर, अतुल पाटील, महेश चिवटे, दत्ता ठोंबरे, दत्ता सरडे, राजाभाऊ कदम, अर्जुन सरक, सहाय्यक अभियंता अमित निमकर आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. याप्रसंगी करमाळ्याचे आमदार नारायण पाटील, शिवसेना नेते महेश चिवटे आणि सवित्राज भोसले यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
काम चालू आहे तेवढं लक्षात ठेवा. आणि जर हे खोटं असेल तर भविष्य काळामध्ये आमदारकीला सुद्धा तुमच्या पुढे मतं मागायला येणार नाही, एवढं लक्षात ठेवा मित्रांनो. आजपर्यंत तुमची दिशाभूल केली आणि तुम्ही दिशाभूलीला बळी पडत गेला. कुणीतरी तुम्हाला सांगतो गोड गोड बोललं, कुणीतरी तुम्हाला सांगतो तुमची करमणूक केली, म्हणून मित्रांनो तुम्ही त्या लोकांना मतं दिली, परंतु तुमच्या या 15-20 वर्षाच्या कालावधीमध्ये प्रपंचाची किती हानी झाली या गोष्टीचा सुद्धा विचार करण्याची वेळ मित्रांनो आलेली.
त्या कोळगाव धरण सुद्धा 100% भरले आणि त्यांनी सुद्धा कॅनलची कामं कामावर आलेले आहेत. आज कुकडीचं सुद्धा पाणी वीटच्या खाली कधी जात नव्हतं. कालच्या वेळेस सुद्धा आबांनी स्वतः जातीने सगळ्या अधिकाऱ्यांना बोलून मिटिंगा घेतल्या, स्वतः कॅनलच्या कडेने फिरले आणि त्या ठिकाणी त्यांनी ते पाणी आपल्या तालुक्याला आणून दिलं. एकंदरीत बघितलं तर गेल्या 15 वर्षापासून जे आपल्याला आमदार मिळाले होते त्या आमदार नुसते आहेत सगळे आमदार होते, फक्त टक्केवारी गोळा करणारे आमदार होते. त्यांना काय आपल्या विकासाचं मित्रांनो काय घेणं देणं नव्हतं. पण आपल्या आबांनी फक्त केवळ विकास डोळ्यापुढे ठेवलेला आहे, कारण आबांना माहिती आहे की आपण जर काम केलं तर पुढल्या वर्षी आमदार होऊ शकतो आणि या ठिकाणी एवढे तुम्ही काम करता आबा, पुढल्या वेळेस सुद्धा तुम्हीच आमदार आहे.
आणि हे का आपले तालुक्याचे लाडके आमदार आबांनी सुरुवात केली, मागण्या आमच्या होत्या पण सुरुवात आबांनी केली, म्हणजे लोकांनाही समजलं की आमदारकीतून काय निष्पन्न होतं. समाजकारण, राजकारण, फक्त आम्हाला समाजकारण आणि राजकारण याच्यात एक गल्लत करण्याची एक सवय होती, पण या दोन्हीमधून खूप काय विकास कामं करतात आणि लोकांचे प्रपंच ही विकासातून होतात. या विकास कामांचं आता परवा एक बरीच उद्घाटन झाली केतूरमध्ये आणि आज कोर्टीमध्ये.
प्रतिनिधी शीतलकुमार मोटे, NTV news, Karmala.